दादांनी आपल्या इथं 50 लाखाचं काम दिलेलं आहे, त्याचं आता भूमिपूजन दादा.
इकडे इकडे असं ना तिथं उद्घाटन.
बायकांचा प्रॉब्लेम तोच आहे की घरामध्ये पाणी
दादांना.
त्यांच्या पाठीमागे म्हणजे
तीच लाईन आपण आता करायला घेतली. नाही नाही, तीच लाईन आपण आता करायला घेतली.
छोटी छोटी मुलं आहेत, त्याच्यामुळे आजारी पडू शकतात.
तेच सांगितलं होतं, म्हणून आपण आता तिथे ड्रेनेजचंच काम मेजर लावलंय. त्यामुळे आपली बरीचशी ड्रेनेजची कामं आता या बजेटमध्ये होऊन जातील.
कसं कसं असतात त्याच हे असतात ना, अर्धवट कामं टाकली की त्यांना बरोबर. हा, अर्धवट.
हा ना, पाणी तुमचं सगळं दारात आमच्या होईतच दारात पाणी जायला जागाच नाही.
यायची लाईन. गणपती बाप्पा, दुर्गा माता की.
गट्टू नका बोलू.
म्हणजे पाणी हे करा जरा.
ड्रेनेज लाईनचे आहे आणि नदीच्या road line, road line अशी कामं करणार आहोत. आमदार साहेबांच्या निधीतनं आपण हे काम करतोय आणि तुमच्या मला खूप बरं वाटतंय. मी लहानपणापासून खिलारेवाडीत येतोय, बरंच साहेब मला ओळखतात.
पण आपल्याला मी पण आता असं पाहतो की आपल्या खिलारवाडीत किती आमदार किती वेळा येऊन गेले. पहिले आमदार असेल की तिसरी चौथी वेळा आलेत आणि आपल्याशी सगळ्यांशी बोलतात, चर्चा करतात. असेच आमदार आपल्याला कंटिन्यू ठेवायचे, तेवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि मी जास्त काय बोलत नाही, मी आमदारांनाच विनंती करतो की त्यांनी थोडंसं बोलावं.
आणि आत्ताच आपण बऱ्याचशा गप्पा पण मारल्या आणि मेजर जो आपला विषय
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गोखलेनगर PMC कॉलनीमध्ये. या ठिकाणी जय बजरंग प्रतिष्ठान या ठिकाणी जे आपण माझ्या मागे गणपती मंदिर बघत आहोत, या गणपती मंदिराचा, गणेश मंदिराचा जीर्णोद्धार त्याचा आता भूमिपूजन करण्यात येत आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात येणार आहे.
मंडळाचे कार्याध्यक्ष
चे सरचिटणीस दत्तात्रय खाडे, शिवाजीनगर मंडळ माननीय आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा सत्कार शंकरजी धोत्रे यांच्या हस्ते होत आहे. गणपती बाप्पा. माननीय हेमंत डाबी यांना देखील विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी नारळ फोडण्यासाठी पुढे यावं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
इकडे.
आपल्या या कार्यक्रमाचे संयोजक माननीय किरणजी ओरसे, सरचिटणीस शिवाजीनगर मतदारसंघ यांना विनंती आहे की या कामाच्या भूमिपूजनाचा श्रीफळ त्यांनी या ठिकाणी वाढवावा. विनंती आहे की त्यांनी कुदळ मारून कामाला सुरुवात करावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
त्यांनी या ठिकाणी कुदळ मारावी. शिवाजीनगर मतदारसंघाचे अध्यक्ष आमचे नेते असावी. शिवाजीनगरचे कार्याध्यक्ष आदरणीय शैलेशजी मारून कामाला सुरुवात करावी.
अध्यक्ष यांना विनंती आहे की त्यांनी देखील या श्री तुषार दात्रे मंडळाचे अध्यक्ष ठिकाणी कुदळ मारावी.
आमच्या मंडळाच्या वतीने प्रथमतः आमदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
जीर्णोद्धार आपण इथं करत आहोत, त्यासाठी इथं उपस्थित किरण ओरसे आहेत, आपले योगेशजी बाचल आहेत, गणेशजी बगाडे आहेत, दत्ताभाऊ खाडे आहेत, किरण बदामी आहेत, दत्तू धोत्रे आहेत, उपस्थित सर्वच या परिसरातील भंडारे आहेत, शाहरुख आहे, कोण कोण राहिलं रे, हेमंत डाबी आहे, दत्तूचं घेतलं नाव, सर्व पदाधिकारी उपस्थित. हा जगदीश दातेकर जी आहेत. नाही, पण मला वाटतं की किरण ओरसे काही एखादी गोष्ट मागितली ती नाही दिली तर पुढं दुसरीकडे काम करणंच अवघड होऊन जातं. त्यामुळं <laughs> खाव योगेशराव, ओरसेचा फॉलोअप म्हणजे फार डेंजर असतो आणि त्याला त्यांच्या अध्यक्षांचा जास्ती पाठिंबा असल्यामुळे ओरसेंनी पण नाही केलं तर मग अध्यक्षच काम करत नाही. त्यामुळं किरण ओरसेंनी इथे हे जे स्थान आहे, ही जी जागा आहे, हे जे चौकाच्या 50 मीटरवरती हा जो चौक आहे त्यांनी तयार केलेला, हा एक शक्तिस्थान असा हा शक्तिस्थान क्रिएट होत चाललाय. इथे अनेक विविध प्रकारचे उपक्रम असतात. मी दरवेळेला आपल्या मंडळामध्ये एक तर गणपतीच्या वेळेला जिवंत देखावा असतो, बरोबर आहे की नाही?
हो, दहीहंडी.
हा. दुसरं मी येतो 15 ऑगस्ट 26 जानेवारी इकडे याच चौकात येतो, आपल्या गणपती मंदिराचं दर्शन घेतो आणि आपल्या इथून पुढे कार्यक्रम नेहमी असतो, दहीहंडीचा असतो, नवरात्रीचा असतो, अनेक सामाजिक उपक्रम हे ह्या बरोबर जिथे उभं आहे तिथनं चालू असतात आणि त्याच गणपती मंदिराच्या दर्शन घेऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घेऊन आपण सर्वजण या मंडळाच्या माध्यमातून इकडच्या परिसरातील लोकांची सेवा करताय आणि त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम मिळण्याचं सौभाग्य आपण मला दिलं, यासाठी मी आपले आभार मानतो.
हो,
आणि असंच श्रींच्या चरणी नतमस्तक होऊन आपण मंडळाच्या माध्यमातून या परिसरातील लोकांची अतोनात सेवा करत राहावं ही आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, गोखलेनगरमधील वेताळनगर मित्र मंडळाच्या इथं या ठिकाणी 10 लाख रुपयाचं विकास कामं जी आहे ड्रेनेज लाईनची ती आता सुरू करण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन आज आता या ठिकाणी करण्यात येत आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचत आहेत आणि हा भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
यांना आपल्या मंडळातील व स्थानिक रहिवाशांनी विनंती केली होती. ह्या गोष्टीला एक आता 8-9 महिने आले की इथं ड्रेनेज लाईन टाकून आपल्याला त्याच्यावर कॉन्क्रीट करायचंय, अशी सातत्याने मागणी इथल्या सगळ्या मंडळाच्या पोरांनी दोनदा केली होती. मला त्यात दीपक मामा होते, त्यांनी आठवणीने सांगितलं, किरण मला इथं आमदारांना घेऊन ये, मला इथं ती माझं काम करून पाहिजे. असं सांगितल्यावर आमदार स्वतः इथं आले, त्यांनी होकार दिला. पण नेमकं त्यावेळेस बजेट कमी होतं आपल्याकडे. त्यावेळेस तुमची मागणी मोठी होती की आम्हाला मोठी लाईन पाहिजे आणि पूर्ण रस्ता करून पाहिजे. त्यावेळेस बजेट नव्हतं. मग आता आमदारांनी इथं बजेट भरभक्कम दिलेलं आहे, त्यामध्ये आपली पूर्ण ड्रेनेज लाईन होईल, त्यावर कॉन्क्रीटचा पॅच होईल. ही आपल्या मंडळाच्या सांगण्यावरनं, आपल्या सांगण्यावरनं ही कामं होत आहेत. तसंच इथलं आपलं दुर्गा बकुळ असेल, अजून बाकीच्यांनी इथं शौचालयाची तक्रार केली होती माझ्याकडे की बाबा आतले शौचालय खराब आहेत, काय झालंय. मग आता या 2 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, शौचालयाला कलर दिलाय आणि आता सकाळी आम्ही नारळ मारला, पण तिथं तुम्ही नव्हते, काही जण होते. आज तिथं आमदारांचा बॅनरही आहे आतमध्ये. त्या आमदारांच्या माध्यमातून आतलं शौचालयाचं काम होतं, इथलं ड्रेनेजचंही काम होतंय, रस्ताही होईल पुढच्या टप्प्यात. तर असं वारंवार आपल्याकडे लक्ष देणार आहे. कुठलीही अडचण असली तरी आमदार भरभक्कम आपल्या पाठीशी उभे असतात. जसं की तुम्ही बघितलं असेल, दहीहंडीला आपल्या इथल्या पोलिसांनी काही कारणास्तव स्पीकर थांबवले, वेळच पाहिजे. आणि त्यांनी आपल्याला जो निधी दिला आपल्या मंडळाच्या वतीने आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू आणि अभिनंदन करू. मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष दीपक भाऊंना, मामांना विनंती करतो की हळद नाही दादा नारळ मारतील, तुम्ही पूजा करून घ्या, एक नारळ घ्या, मग दादा करतील. मंगल मूर्ती. मामा दा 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 अरे दा इंद दा.
ए मात्रा बोला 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 बोला. मी विचारतो, मी नाहीये प्रवासात.
गणपती बाप्पा. हे अजून या ना मंडळाचे चकुले.
गणपती बाप्पा.
ती एकच एकच
बाकीचं काय मंडळाच्या बरोबर काय सपोर्ट पाहिजे असेल तर असतं.
गणपती बाप्पा.
काय करतील मंडळाच्या पोरांकडेच येतील.
चालू केलं.
गीता मित्रमंडळ गोखलेनगर तिथे भूमिपूजन आत्ताच आपलं पार पडलं. मला खूप आनंद आहे की या गल्लीमध्ये मी बऱ्याच वेळा आलोय. दीपकराव, आपण पण मला बऱ्याच वेळेला सांगितलं, तुम्ही पण सांगितलं. आणि हे काम किरण 9 महिने आधी ना आधीच आहे.
आधीच आधीच आधीच.
आणि माझ्याकडनं काही कामं जी थोडी दिरंगाई झाली त्याच्यामधलं हे काम आहे. आणि मला फार सॅटिस्फॅक्शन आहे, हा समाधान आहे की बाबा ते शेवटी पूर्ण होते.
शेवटी पूर्ण होतं, त्यात आनंद आहे.
आणि कधी कधी आपण सगळीकडे फिरत असतो आणि फिरता फिरता आपल्याला जाणवत नाही की ज्याला आपले हे काम राहिले का ते राहिले.
बरोबर आहे.
मग काही काही लवकर होऊन जातात, काही म्हणजे थोडा उशीर होतो आणि काहींना खूप उशीर होतो.
होत नाही, उशीर होतो.
म्हणजे खूप उशीर झालेलं काम होतं ते जे समाधान लाभतं ते असं वाटतं अरे बाबा झालंय, त्यामुळं ह्याच्यातलं मार्गी लागलं, ते समाधान आत्ता मी अनुभवतोय.
आता कुठेतरी मार्गाला लागलं ते.
आणि त्यामुळं जास्त न बोलता तुम्ही मला ही संधी दिली त्याच्याबद्दल मी पहिले आपले जी दिरंगाई झाली त्याच्यासाठी आपलं माझी क्षमा मागतो. आणि येणारं काम आता मात्र सागर धोत्रेंनी समजा उशीर केला
दादा इकडे आपण बाथरूमचं काम केले. घ्या घ्या, चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चाळीतील ज्येष्ठ असे रहिवासी माझे मार्गदर्शक बाबू काका देवकर आणि भगवान ओरसे यांना विनंती करतो की आपण माननीय आमदारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करूया.
अरे भगवान
या
पुढे या, इकडचा भगवान, इकडचा इकडचा फटक इकडे मुंदरचा इकडचा इकडे इकडे इधर दादांना द्या.
या सगळे पुढे थोडे. बाबा तुम्ही असो.
बालका माता ना बालका माता मत रे बाबा अल्ले बालका मत कर.
घ्या ना मग थोडं. काय भगवान काका या काका पुतळे बघा. दादा एक
परिसरामध्ये आज जे ड्रेनेज लाईनचं भूमिपूजन आत्ताच पार पडलं, ते आमचे किरण ओरसे यांच्या विशेष प्रयत्नातनं आज इथे पार पडलं. विशेषतः त्याच्या घराच्या आणि जनसंपर्क कार्यालयाच्या समोरच हे कार्य पार पडतंय आणि त्याला सुद्धा एवढे वर्ष लागले. म्हणजे खऱ्या अर्थाने योगेशराव, भाजपचा कार्यकर्ता कसा असतो की दुसऱ्यांची कामं पहिली करा आणि मग आपल्या इकडचं काम करा. आणि त्यामुळं मला पण खूप आनंद, पण शेवटी लेट आलो पण थेट आलो. त्याच्यामुळं आज इथे आज हे ड्रेनेज लाईनचं काम पार पडतंय. सर्वांचे उशीर झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण किरणनी दिलगिरी उशीर केला, मी नाही केला. त्यांनी सगळीकडे गावाभरात सांगितलं पहिले टाकायला आणि मग स्वतःच्या इथं आणलं. पण लवकरात लवकर कोण काम करणार आहे?
आपलं दप्तर दोन्हीकडे तिकडे
हा, लवकरात लवकर हे काम संपेल. म्हणजे किरणनी मला हे नको सांगायला, जर वेळेला तक्रार असली की मी त्याला फोन करतो, अरे ते बघ ना काय झालं नाही झालं. आता हे तर तो सांगू नाही शकणार की माझ्या घराच्या इकडे या भागात या परिसरामध्ये बरीचशी कामं ही उशिरा झाली, पण योग्य पद्धतीने त्याला चांगलं बजेट टाकून ड्रेनेज लाईनचे कामं करण्याचं मला जे सौभाग्य मिळालं त्यातनं बरीचशी प्रश्न सुटली सुद्धा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अजूनही काही प्रश्न असतील ते बऱ्यापैकी आपण नक्की सोडू. लाडकी बहीणची आपल्याला हे मिळालं का?
इकडे फॉर्म नव्हता दिला, ज्यांनी माझ्याकडे दिला सगळ्यांना मला माहिती तुमचा नाही आला, अक्काचे आले, तुझं तर हे पेन्शन येते.
ज्यांचं ज्यांचं राहिलं असेल, नोंदणी राहिली असेल ते अजूनही द्या.
नाही,
जरा एक साईडला या, एक साईड द्या जरा.
असो.
चला रेडी, ओके ओके.
तुझी हाईट किती आहे?
मागं बसून करू ना.
लाईट पण नाही लावलं.
अरे आतमध्ये घेतला
असे अध्यक्ष असे.
चला ओके.
या पावसात हे जास्त अजून
ऊर्जा येते. ये ना, ये.
हे थांबा, एकत्र ग्रुप फोटो घ्यायचा, या इकडे.
अरे,
काय करता?
थांबा ना.
लागलं काय?
भाजपमध्ये स्वागत होते.
हो, तुमचं
चला, यस, या सगळे, चला एकत्र.
सगळे या या, फोटो दे.
जय श्रीराम, भारतीय जनता पक्षाचा. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
रोहित लिंबोडे जिंदाबाद. काय म्हणताय? 50 लाख.
सिद्धार्थ दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. उशीर झाला त्याच्याबद्दल.
का रे?
गणपतीचे मार्ग.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सिद्धार्थदादांचं मी पंचमुखी सेवा भावी ट्रस्ट तर्फे इथे सहर्ष स्वागत करतो. यापूर्वी सिद्धार्थदादांच्या म्हणजे वडिलांनी, म्हणजे मोठ्या साहेबांनी देखील मंदिराला बरंच काही दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दादा देखील देत आहेत. त्यामुळे दादांचं मी खूप खूप आभार मानतो. माझ्या एका शब्दावर त्यांनी पेविंग ब्लॉकच्या कामाचं या चाळीतल्या ड्रेनेज लाईनचं काम देखील लगेच त्याला मान्यता दिली. तो आज आपण भूमिपूजन.
की हनुमान मारुती मंदिराच्या इथे आज आपण जे पेव्हिंग ब्लॉकचं भूमिपूजन करतोय, त्याच पद्धतीने नवीन ड्रेनेज लाईनसुद्धा आपण इथे 34, 35, 36, 37 चाळांमध्ये आपण जे आज त्याचं भूमिपूजन पार पाडलं, तर पार पडतोय म्हणजे त्यासाठी उपस्थित आमचे गणेश बगाडे आहेत, रोहित लिंबोडे आहेत, महाराज आहेत, इथे आमचे सांडभोरजी आहेत, सगळेच म्हणजे इथे आपल्या या परिसरातील सर्वच आपले भाजपचे पण कार्यकर्ते आहेत, सर्व का आणि नागरिक बंधू आणि भगिनींनो, अख्खी कृषी सोसायटी आहे इथे, कपिला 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 सोसायटी, कन्फ्युजन होऊन जातं कधी सोडणार.
कपिला. नाही नाही, कपिला आम्ही सोडणार नाही.
पण <clears throat> मला वाटतं की अगदी आता आचारसंहितेला 10-12 दिवस राहिले आणि कुठल्याही लोकप्रतिनिधीला आपल्या त्या स्पेसिफिक टर्ममध्ये जी जी कामं नागरिकांच्या मनातनं आली ती कामं समजा त्याचं भूमिपूजन किंवा ती कामं करायचं सौभाग्य मिळालं तर त्याच्यासारखं समाधान कशात लाभत. त्यामुळं मला असं नक्की वाटते आज इकडं मला वाटतं अजून एक उद्या उद्घाटन आहे आपले गोखलेनगर परिसरात आणि मग संपतं नाही इकडचं
हो.
रविवार सोमवार, ह्या 2 दिवसामध्ये एवढे सगळं जसं तुम्ही आता म्हणला की आपण बरीचशी कामं मार्गी लावली. म्हणजे मागे आमच्या किरण ओरसेंनी सुद्धा इथे पत्र दिलं होतं, तेव्हा साहेबांनी
प्रश्न
हो, बरोबर.
खासदार साहेबांनी हे बांधून दिलं. त्याच्यानंतर विविध वेळेला निधी मागितली गेली, आपण इकडे वेगळ्या वेगळ्या बेंचपासून सगळं आपण दिलं, हे सुद्धा म्हणजे हे बांधून देणार आहे आपण. आणि आता रोहितनी सुद्धा खूप आग्रह केला की इथे आपल्याला मंदिराच्या इथं चांगले पेव्हिंग ब्लॉक असले पाहिजे. त्यामुळे मला खूप सुख आणि समाधान लाभतंय की जसं जसं आता ही टर्म संपत चालली आहे तसं तसं ज्या ज्या अपेक्षा नागरिकांकडनं आल्या त्या बऱ्यापैकी पूर्ण करण्यामध्ये मला ते यश मिळालं.
यश आलं.
आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे सुद्धा आभार मानतो की आपण सगळ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे अनेक कामं असतात साहेब जी पाठपुरावा मी आत्ताच म्हणत होतो, पाठपुराव्याशिवाय होत नाही.
होत नाही.
नाहीतर बऱ्याच वेळा मी आज आपण आत्ता कुठं होतो इकडं आपल्या
किल्ला.
खिलारी वस्तीच्या इथे गणेश दादा, आपण आता त्या गल्लीत होतो बघा, त्या ताईंच्या त्या मित्रमंडळ कुठलं होता आता आपण घरी गेलो होतो ताई
हा हा हे आपलं वेताळ बाबा मित्र, वेताळ मित्रमंडळ.
वेताळ बाबा, खूप तिथं थोडा फॉलोअप त्याचा कमी झाला, पण काम आधी सांगितलं होतं पण आज पूर्ण झालं. फॉलोअप जेवढा जास्ती तेवढं सक्सेस रेट जास्ती. आणि त्यामुळं एक आपल्या सगळ्यांची जी काही साथ मिळाली त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार पण मानतो. आणि इथून पुढे सुद्धा एवढंच सांगतो की जी जी कामं आपण माझ्याकडनं अपेक्षा ठेवाल ती सर्व कामं पूर्ण करण्याचा मी आपल्याला शब्द देतो. आणि या कामाचा आपण आता भूमिपूजन.
जय बजरंग बली.
प्राणेश्वर पंचमुखी हनुमान की
मामने प्लीज विश्वनाथ या ना खाली. ये तू इकडे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय झालं आणि हनुमाननगर जिंदाबाद आहे का नाही? हे कॉन्ट्रॅक्ट नाही फोटो हे तुम्ही म्हणा ना.
प्रणेश्वर पंचमुखी हनुमान की जय. श्रीराम.
राम भक्त हनुमान की.